नमस्कार, मी माधुरी, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. इथे बघा, हे माझं पारिजातचं झाड आहे आणि त्याला कुठेच कळ्या नाही का फुलं नाहीत. आणि असंच तुमचंसुद्धा पारिजातचं झाड असेल, त्याला फुलं येत नसतील तर हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पण पारिजातच्या झाडाला फुलं येतील. parijat झाड जर तुम्हाला कुंडीत लावायचे असेल तर त्याच्यासाठी कुंडी सोळा इंच किंवा त्याच्यापेक्षाही मोठी घ्यावी, कारण पारिजातचे झाड हे खूप मोठे होते. आणि व्यवस्थित कुंडीला छिद्र करावे जेणेकरून पाणी साठणार नाही. इथे बघा, पारिजातच्या झाडाला फुले येण्यासाठी मी सरसोखली घेतलेली आहे आणि ही फक्त सरसोखली एकच मुठी आहे आणि अशी झाडाच्या भोवती गोल टाकून घ्यायची आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. सरसोखली टाकून झाल्यानंतर व्यवस्थित त्याच्यामध्ये विरघळेल असं पाणी टाकायचे आणि भरपूर असे पाणीसुद्धा टाकू नका, जेणेकरून झाडाची मुळे खराब होतील. पारिजातच्या झाडाला व्यवस्थित दोन तीन तास ऊन भेटेल अशा ठिकाणी ठेवावे आणि भरपूर ऊनसुद्धा पारिजातला मानवत नाही. जास्त ऊन झाले तर पारिजातची पाने करपायला लागतात. इथे बघा, सुरुवातीलाच झाडाची व्यवस्थित वाढ होण्यासाठी मी गांडूळ खत दिलेलं होतं आणि नंतर पंधरा दिवसानंतर मी सरसोखली दिलेली आहे आणि बघा किती छान फुलं यायला लागलेली आहेत. हे झाड मी पावसाळ्यामध्ये लावलेलं होतं आणि पावसाळ्यामध्ये भरपूर ह्या झाडावर पानांवर अळी झालेली होती आणि ही अळी मरावी म्हणून मी नीम ऑइलचा स्प्रे केलेला होता आणि तेव्हापासून बघा आता कुठेच अळी लागलेली नाही आणि व्यवस्थित फुलंसुद्धा यायला लागलेली आहेत. आणि अशीच सुंदर सुंदर फुले तुमच्या जर पारिजातच्या झाडाला यायला पाहिजे असतील तर तुम्ही मी सांगितलेलं खतं वापरून बघा, फुलं येणारच. आणि व्यवस्थित काळजी घ्या, खत, पाणी, ऊन याची काळजी घेतली तर शंभर टक्के आपल्या झाडांवर फुले येतील. पारिजातची फुले ही रात्री उमलतात आणि सकाळी जमिनीवर पडतात आणि ही जरी जमिनीवर पडली तरीसुद्धा पूजेसाठी वापरता येतात आणि या फुलांच्या सुगंध जीवनातील तणाव दूर करतात. म्हणून तुम्हीसुद्धा वास्तुशास्त्रानुसार तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये पारिजातचे झाड नक्की लावा. इथे बघा, जेवढ्या पण पारिजातच्या झाडाला फांद्या आहेत तिथे सगळीकडेच कळ्या यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हीसुद्धा मी सांगितलेले खतं वापरून बघा, नक्कीच फुले येतील. आणि व्यवस्थित खत, पाणी आणि ऊन भेटेल असं अशाच ठिकाणी ठेवा आणि व्यवस्थित काळजी घ्या. शंभर टक्के तुमच्या झाडाला सुद्धा अशी छान छान फुले येतील. पारिजातचे झाड वास्तुशास्त्रानुसार जेथे झाड असते तेथे लक्ष्मीचा वास असतो. पारिजातमुळे घरात सुख समृद्धी येते, म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये पारिजातचे झाड नक्की लावा, अंगणामध्ये किंवा तुमच्या बागेमध्ये लावा. इथे बघा किती छान फुले आलेले आहेत आणि बघा किती सुंदर दिसायला दिसतात आणि जशी ही सुंदर दिसतात तशीच सुगंधाने खूप भरलेली आहेत. म्हणून तुम्हीसुद्धा तुमच्या बागेमध्ये पारिजातचं झाड नक्की लावा, खूप छान वाटतं, मस्त सगळीकडे सुगंध पसरलेला आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी Madhuri terrace and kitchen गार्डनला subscribe करा आणि व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे बघा मी फुलं तोडलेली आहेत, किती सुंदर दिसतात बघा. आणि भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.